खुशखबर, खुशखबर, खुशखबर. I T I, दहावी पास, बारावी जे विद्यार्थी उमेदवार आहेत त्यांच्यासाठी, पास झालेल्यांसाठी खूप मोठी महाभरती येणार आहे. तर मित्रांनो, मी आहे अरविंद Gutte, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता ही भरती कुठे आहे, कोण्या पदासाठी आहे, या भरतीचा क्रायटेरिया काय आहे, हे सर्व काही गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. तर मित्रांनो, ही जी भरती आहे एस टी महामंडळमध्ये एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट जागांसाठी ही महाभरती आहे. मित्रांनो, या भरतीमध्ये जर आपण विचार केला तर कोणकोणते पद आहेत किंवा कशाच्या बाबतीत आहेत हे लक्षात घ्या मित्रांनो. तर एस टी महामंडळमध्ये सर्व सध्या कार्यरत जे आहेत की शहाऐंशी हजार पाचशे बासष्ट उमेदवार म्हणजे आज कर्मचारी एस टी महामंडळमध्ये कार्यरत आहेत मित्रांनो. सध्या पण परिस्थिती अशी आहे की त्या एस टी महामंडळासाठी सर्व पदे ही एक लाख पंचवीस हजार आठशे चौदा कर्मचारी पूर्तता आहे किंवा रिक्वायरमेंट आहे मित्रांनो. पण सध्या कार्यरत असलेले जे काही कर्मचारी आहेत शहाऐंशी हजार पाचशे बासष्ट, त्या कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त लोड येत आहे किंवा त्यामुळे कुठेतरी प्रशासनाला काहीतरी अडचणी येत आहेत मित्रांनो. त्यामुळे आता यासाठी त्यांनी जी एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो, जो की सात जुलै रोजी झालेला आहे. तर या आधारावर आता तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी निघत आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम जे आहे की वाहन म्हणजे वाहक आणि चालक, ड्रायव्हर आणि कंडक्टर यासाठी जागा निघणार आहेत. त्याच्यानंतर <clears throat> जे सहाय्यक आहेत, टेक्निकल सहाय्यक असतील, त्याच्यानंतर लिपिक आहेत कनिष्ठ, जे क्लर्क वगैरे काम पाहण्यासाठी म्हणजे प्रवेशक आहेत. म्हणजे या प्रकारे की क्लास वन पासून ते क्लास फोर पर्यंत सर्व कर्मचाऱ्यांची इथे भरती होणार आहे मित्रांनो. आता हा भरतीचा जो क्रायटेरिया आहे हा कसा असेल, तर मित्रांनो, महिलांसाठी जे शासन निर्णय आहे त्यानुसार तीस टक्के आरक्षण हे समांतर असणार आहे. त्याच्यानंतर माजी सैनिकसाठी पंधरा टक्के आरक्षण असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांना शासन निर्णयानुसार सात टक्के समांतर असणार आहे. त्याच्यामध्ये भूकंपग्रस्त म्हणजे दोन टक्के असेल आणि प्रकल्पग्रस्त जे पाच टक्के असेल मित्रांनो. त्याच्यानंतर खेळाडू, तर मित्रांनो खेळाडू हा राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू असला पाहिजे, त्याकरिता पाच टक्के आरक्षण आहे. त्याच्यानंतर शासन सेवेतील जे अंशकालीन कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी दहा टक्के समांतर आरक्षण असेल. त्याच्यानंतर मित्रांनो, जे काही अनाथ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षण असणार आहे. हा झाला आरक्षणाचा मुद्दा. त्याच्यानंतर आपले जो समांतर आरक्षण तुमचं कास्ट वाईज वगैरे सर्व एन टी असो, ओ बी सी असो, ओपन असो, ई डब्ल्यू एस असो, जे काय आहे समांतर त्याप्रमाणे जागा ह्याच्यामध्ये इन्क्लूड होतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे, आता वाहन चालकासाठी आता कोणकोणते क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर मित्रांनो दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वाहक आणि चालक हे दोन्ही पद एकत्रित आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर त्याला मराठी भाषा ही लिहिता वाचता आली पाहिजे. त्यानंतर जे आर टी ओ आहे, प्रादेशिक परिवहन कार्यालय आहे आर टी ओ, त्या त्यांच्याकडील जे आपलं लायसन असते, अवजड वाहन चालवण्याचे लायसन्स असणे गरजेचे आहे. तसंच जो बॅच बिल्ला असतो, पी एस व्ही बॅच म्हणतात, तो बॅच बिल्ला आपल्याला आवश्यक असतो. त्याच्यानंतर जो की महिलांसाठी असा आहे की अवजड वाहन चालविण्याचा परवाना किंवा एक वर्ष कालावधी पूर्ण केलेला हलके मोटर एल एम व्ही चालवण्याचा यांनी वैध पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो दोन्ही महिला आणि पुरुष यांना समांतर आहे, जो नियम आहे तो सारखा आहे. त्याच्यानंतर जर पुढला विषय घेतला तर शारीरिक, तर मित्रांनो जे चालक वाहक आहेत त्यांना शारीरिक किती पाहिजे, त्याची शारीरिक क्षमता कशी पाहिजे, तर मित्रांनो पुरुषांची उंची ही किमान एकशे साठ सेंटीमीटर असली पाहिजे व कमाल एकशे ऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. महिलांसाठी उंची किमान एकशे त्रेपन्न सेंटीमीटर असली पाहिजे व कमाल एकशे ऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. तर मित्रांनो दुसरं जी गोष्ट आहे दृष्टी, चष्म्याविना सहा बाय सहा तुम्हाला दृष्टी असणे म्हणजे चष्मा विरहित दृष्टी असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर जर एखाद्या उमेदवाराला रात आंधळेपणा किंवा रंग आंधळेपणा जर असेल तो अपात्र असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जो दुसरा आहे तो आहे लिपिक, जो आपण क्लरिकल काम पाहतो, तो क्लरिकल फॉर्ममध्ये तुम्हाला कोणत्याही मान्य म्हणजे विद्यापीठ, मान्य जे विद्यापीठ आहेत, मान्यता प्राप्त जे काही विद्यापीठ असतील तुम्हाला त्या विद्यापीठाची पदवी घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर जे टंकलेखन आहे, टायपिंग आहे, ती तुमची मराठी थर्टी किंवा इंग आणि जी इंग्रजी फोर्टी हे दोन्ही तुम्हाला असणे गरजेचे आहे. तसंच D O E S S C society अंतर्गत म्हणजे सी सी ट्रिपल सी किंवा ओ स्तर किंवा ए स्तर यापैकी कोणतीही एक परीक्षा तुम्हाला प्राप्त असणे गरजेचे आहे. तसेच M S C I T सुद्धा असणे गरजेचे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर <coughs> आता मित्रांनो, हे झालं. आता आपण पाहता सहाय्यक. सहाय्यक पद म्हणजे काय की जे मेकॅनिकल ग्रुप आहे, I T I. आता ही जी भरती आहे, मी सांगितलं दहावी, बारावी, पदवी, इंजिनिअरिंग, I T I ह्या सर्व उमेदवारांसाठी ही भरती आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण I T I बेसवर जर हे केलं तर विद्युत सहाय्यक त्याच्यासाठी कोणकोणते लागणार आहेत की शासन मान्यता असलेल्या संस्थेचे समकक्ष कोर्सेस अभ्यासक्रम I T I, N C V T, M I S V T, व्यवसाय अभ्यासक्रम, डी जी टी भारत सरकार आयोजित craft training scheme, C T S ह्या सर्व प्रमाणपत्र कमीत कमी एका वर्षाच्या वरचे पाहिजेत तुम्हाला मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं, मोटर मेकॅनिक आणि डिझेल मेकॅनिकचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिक ऑटो इंजिनिअरिंग क्वालिफिकेशन जे लागणार आहे ते मित्रांनो. त्याच्यानंतर मेकॅनिक मोटार. पण इथे लक्षात घ्या मित्रांनो की या मोटर मेकॅनिक किंवा डिझेल मेकॅनिकच्या विद्यार्थ्यांना एल एम व्ही चालविण्याचा परवाना म्हणजे लायसन्स असणे गरजेचे आहे मित्रांनो. आणि त्यांना परवाना हे काय तीन वर्ष मिळवणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा जो आपण विचार केला शीट मेटल वर्कर. मित्रांनो, शीट मेटल वर्कर म्हणजे पत्रक कारागीर जे काही I T I pass विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा कोर्स आहे, म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा जागा आहेत मित्रांनो. तसेच ऑटो इलेक्ट्रिशियन डी सी त्यांना सुद्धा या भरतीमध्ये संधी आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये त्यांना सुद्धा हलके म्हणजे एल एम व्ही परवाना पाहिजे, लायसन्स पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर जो दुसरा आहे पेंटर आहेत. त्याच्यानंतर यांत्रिक उपकरण म्हणजे त्याच्यामध्ये कोण कोण tool make tool and die maker, mechanic machinist tool, draft mechanical, machinist, machinist grinder, turner, C N C turning या सुद्धा विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये सहभाग घेता येतो, त्यांच्यासुद्धा हे क्वालिफाय होऊ शकतात मित्रांनो आहेत. त्याच्यानंतर रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनर म्हणजे आर ए सी ट्रेडला सुद्धा या भरतीमध्ये तुम्हाला जागा आहेत, तुम्हालाही या भरतीची संधी आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर जर पुढे बघितलं तर मित्रांनो वेल्डर, ब्लॅकस्मिथ, फॅब्रिकेशन, प्रोडक्शन म्हणजे जे वेल्डिंगच्या बाबतीत जे काही ट्रेड आहेत त्यांच्यासुद्धा या भरतीमध्ये सवलत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता हे सर्व काही आहेत म्हणजे आता लक्षात घ्या मित्रांनो, दहावी झालेली आहे, बारावी झालेली आहे, I T I झालेला आहे, डिप्लोमा झालेला आहे किंवा तुमची पदवी झालेली आहे, अशा सर्व म्हणजे क्लास वन ते क्लास फोर उमेदवारांसाठी ही भरती आहे. तर मित्रांनो, आता साहजिक मी चालक किंवा क्लर्क या बाकीचं आपण एक बघितला तर तुम्हाला परीक्षेचा कसं असेल, तर मित्रांनो परीक्षा ही शंभर ते दोनशे मार्काची असू शकते. आता जिथे टेक्निकल नसेल त्या पदांसाठी एक एक्झाम असेल जी की शंभर मार्काची असेल. जर टेक्निकल असेल त्यांच्या एक किंवा दोन दोन्ही परीक्षा होऊ शकतील मित्रांनो. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला जो काही अभ्यासक्रम आहे ते आपल्याला करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो लवकरच या भरतीची जाहिरात येणार आहे. अभ्यासाला लागा, तयारी करा, ट्रेडचा अभ्यास करा, इतर अभ्यास काही करा. तर भेटूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.